श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज भगवंत स्वतः भक्ताच्या भेटीला आले आहेत. स्वामींचे रूप आज भगवंताचे रूप दिसत आहे. जे कोणी भक्त स्वामीत भगवंताची मूर्ती पाहू इच्छितात, भगवंताची प्रतिमा पाहू इच्छितात, त्यांची इच्छा या संदेशाद्वारा पूर्ण करण्यासाठी भगवंत स्वतः स्वामी रूपात, भगवंत रूपात तुमच्यापुढे प्रगट आहे. तुम्ही मनातील इच्छा सांगा, ते सर्व काही भगवंत पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शुभ दिवस आहे. अत्यंत पुण्य प्राप्त करण्याचा हा दिवस आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाची प्रार्थना करता, तेव्हा देव त्यांचे आशीर्वाद, त्यांचे दिव्य स्वरूप तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शवतात याचा अनुभव तुम्ही हा संदेश ऐकताना घेणार आहात. तेव्हा हा संदेश देवाची आज्ञा मानून शेवटपर्यंत जो कोणी भक्त ऐकेल त्याला भगवंत ऐश्वर, सुख, संपदा, आरोग्य, आनंद आणि काळजीमुक्त करतील, यात काहीही संदेह नाही. जेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल तेव्हा तुमच्या दिशेने चमत्कार घडू लागतील. तेव्हा देवाची आज्ञा मानून या संदेशाला स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, ज्यांनी कुणी ते महापाप केले आहे त्यांच्या जीवनातून ते कष्ट, ते क्लेश, ते दुःख आणि त्या यातना संपवणारे आशीर्वाद या संदेशात आहेत. तुमचे कर्ज, खूप काही त्रास संपवणारे आशीर्वाद यात तुम्हाला प्राप्त होणार आहेत. देव म्हणतात, खूप काही काळापासून तुझा निचरा होत आहे, त्या वाईट गोष्टी तुझा निचरा करत आहे. तुझ्यातून सकारात्मक ऊर्जा काढून ते नकारात्मक विचार देण्यात येत आहे, त्यामुळे तुझा निचरा होत आहे. पण आता तुझी चिंता दूर करणारा हा संदेश तू ऐकत आहेस. बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकशील त्या क्षणापासून तुझ्या जीवनातून त्या नकारात्मक ऊर्जा कायमच्या तुझ्या दूर निघून जातील. तुझ्या मागचे ते कष्ट, आणि ती पनवती कायमची निघून जाणार आहे. विश्वास ठेव, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहे. तुझी भीती विश्वासाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात ते सुखद परिवर्तन घडवणार आहेत ज्याची तू कधी अपेक्षा देखील केली नव्हतीस. बाळा, तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद या संदेशात आहे, तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐक. तुझे जीवन उज्ज्वल व्हावे, तुझे भविष्य खूप काही सुखद व्हावे यासाठी देव कार्य करत आहे. माझी ऊर्जा तुला सतत प्राप्त होऊन तुझे जीवन समृद्ध बनेल. पुढील आठवड्यात आनंदी होण्यासाठी सज्ज व्हा, कारण काही अशा गोष्टी तुमच्यासोबत घडू लागतील ज्या तुमच्या जीवनासाठी सकारात्मक परिवर्तन करणाऱ्या आहेत. तुम्ही जर होय म्हणून टाईप केले तर तुमचे आशीर्वाद प्राप्त कराल. जर तुम्ही देवांवर आणि देवाच्या दिव्य शक्तीवर, भगवंतावर विश्वास ठेवत असाल तर तुमच्यासोबत नक्कीच चमत्कार घडणार आहेत. तुम्ही फक्त काळजीमुक्त राहा, कारण देवाचे संदेश हे त्यांच्यापर्यंतच पोहोचतात. देव त्यांनाच ते देतात ज्यांना त्यांची आवश्यकता आणि त्यांचे महत्त्व कळते. जर तुम्हीही स्वामींचे आणि भगवंताचे हे संदेश मनपूर्वक स्वीकार केलेत तर काही काळातच तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी येत आहे. मोठे चमत्कार तुमच्या दिशेने येत आहे. तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात. भगवंत सांगतात, बाळा, उशीर झालेला नाही. तुझ्या जीवनात तुला जे काही हवे आहे त्याची योग्य वेळ येत आहे. इथून पुढे काही काळात तुम्ही ते देखील प्राप्त कराल ज्याची कधी तुम्ही अपेक्षा किंवा आशा देखील ठेवली नव्हती. पण देवाचे निरंतर येणारे आशीर्वाद आणि तुमचे केलेले चांगले कर्म तुम्हाला ते आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात प्राप्त होणार आहे. देवांची अनंत लीला आहे. अनंत अफाट आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ते मनपूर्वक स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर भगवंता मी तुझ्यावर प्रेम करतो, भगवंता मी तुझा प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझे जीवन इतके परिवर्तित होणार आहे. ज्या गोष्टींची तू काळजी आजपर्यंत करत होतास त्या गोष्टी सहज तुला प्राप्त होताना दिसून येतील. तुमची उपलब्धी वाढणार आहे. तुम्हाला ते स्थैर्य, ते आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमचे सुंदर घर तयार होत आहे, अगदी तुमच्या स्वप्नातल्या घराप्रमाणे. देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, तुम्हाला भेटच्या रूपात ते काहीतरी देणार आहेत ज्याच्या तुम्ही प्रतीक्षेत आहात. जर तुम्ही त्या प्रतीक्षेत आहात तर आता नकारात्मक विचार करणे थांबवा, कारण वेगवान गतीने देव तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहेत. देव म्हणतात, हा एक अद्भुत महिना असणार आहे ज्यात तुला तुझे मोठे आशीर्वाद प्राप्त होतील. विश्वास ठेवा, निरंतर देवाचे कार्य तुमच्यासाठी अखंडपणे सुरू आहे. भगवंत तुमच्या दिशेने ते सर्व काही पाठवणार आहेत ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद या संदेशातून तुम्ही प्राप्त करत आहात. भगवंताच्या अनंत लीला आहेत ज्या तुमच्यासोबत चमत्काराच्या रूपात घटित होणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. येणारे आशीर्वाद तुम्हाला सुखद जीवन, आनंदी क्षण, तुमचे प्रेम आणि त्याच्यातील तुम्हाला सुसंवाद प्राप्त करून देणारे आहेत. जे कोणी काही नात्यांमुळे दुरावले आहे, काही वादांमुळे दुरावले आहे, ते आता परत तुमच्या दिशेने पूर्ण प्रेमासहित तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्यात ते सुसंवाद होणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. जे काही मागील काळात रुष्ट होते ते नाते आता पुन्हा एकत्र येणार आहे. त्या नात्यातील गोडवा, आनंद तुम्ही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज असशील तर या क्षणाला देखील तुला ते आशीर्वाद प्राप्त होतील. फक्त विश्वास ठेव आणि आपले कर्म करण्यासाठी चुकू नकोस.
भगवंत सांगतात, जर तुम्ही या पुढील आठवड्यात सज्ज असाल तर तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्ही पाहाल. काही आर्थिक चमत्कारही तुम्हाला प्राप्त होतील, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक उच्च स्तरावर नेल्या जात आहे. कारण तुम्हाला काळजीमुक्त करायचे आहे. तुम्हाला ती काळजी आहे जी तुम्हाला आर्थिकतेने प्रश्न पाडत आहे, पण पुढील येणारा काळ तुमच्यासाठी ते सुखद अनुभव देणारा ठरणार आहे. तुम्ही इतके आर्थिकतेने सक्षम होणार आहात की पुढील काळात तुम्हाला कित्येक वर्ष काही काळजी करण्याची आवश्यकता पडणार नाही. इतकी विपुलता भगवंत तुम्हाला देण्यासाठी आज आले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या उणीवा, तुझ्या कमतरता पूर्ण करणारे आहेत. या काळात तुला जर काही कमतरता भासत आहे तर माझे आशीर्वाद विपुलता आणि भरभराटीने भरलेले तुझ्या दिशेने येत आहे. चमत्कार होणार आहेत. तू शांत राहा आणि आशीर्वाद स्वीकार कर. कर्माला गती देण्यासाठी तू प्रयत्नशील राहा. बाकी सर्व काही चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा. येणारा काळ तुला सुखद अनुभव देईल, कारण तू देवाची सेवा केली आहेस. काही चांगले कर्म तू मागील काळात केले आहे, ते सर्व काही देवांनी पाहिले आहे. देव म्हणतात, पुढील काळात तुमचे सर्वच चांगले होणार आहे. त्यात तुमची नोकरी असो किंवा तुमचे नाते संबंध असो किंवा तुमची आर्थिक समस्या असो, ती सर्व काही सुटून तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील जे देवांकडून तुम्हाला दिल्या जात आहेत. देवांकडून येणारे आशीर्वाद कधीही कमतरतेचे नसतात, ते कधीही विपुलतेने परिपूर्ण असतात. तुमच्या सर्व काही गरजा भागवल्या जातील. तुम्हाला इतके प्राप्त होईल की तुम्ही त्यातून इतरांना दिले तरीही ते कधीही कमी पडणार नाही. तुम्ही ते चांगल्या कर्मात लावावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही ते करण्यासाठी आणि ते स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर या चोवीस तासात तुम्ही ती भरभराट आकर्षित कराल, कारण देवाचे अनंत कार्य सुरू आहे. तुमच्याकडे काय नाही यासाठी प्रार्थना करा आणि जे आहे त्यासाठी देवाला कृतज्ञता व्यक्त करून धन्यवाद देणे विसरू नका, कारण तुमच्याजवळ देवानी तुम्हाला ते सुद्धा दिले आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. पण आज तुम्ही ते अधिकार, ते आनंद, ते नाते, ते प्रेम आणि ती आपुलकी प्राप्त केलेली आहे. जर तुम्ही देवांच्या आशीर्वादांवर, देवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या तीन प्रियजनांना याला शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे अधिक भागीदार ठराल. ज्यांच्या त्यांच्या मुखात देवाचे स्मरण राहील त्यांना त्यांना देव आज पावेल आणि त्यांच्या मोठ्या इच्छा पूर्ण करेल. तुमच्याजवळ काय आहे त्यासाठी जेव्हा तुम्ही देवाचे धन्यवाद मानता, मनातून समाधानी असता, तेव्हा या ब्रह्मांडातली प्रत्येक शक्ती तुम्हाला सहाय्य करायला तयार होते. तुमची ऊर्जा वाढवणारी ती शक्ती तुमच्यापर्यंत क्षणात येते. स्वामींची ऊर्जा आणि दिव्य ऊर्जा तुम्ही प्राप्त करत आहात. दैवी संदेश आणि पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही स्वामींचे आणि भगवंताचे प्रिय बाळ आहात. तुम्ही देवाच्या, भगवंताच्या अनेक लीला ऐकल्या आहेत. कुणालाही काहीही कमतरता भासणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, भरपूर प्रेमासाठी, आनंदासाठी, येणाऱ्या आशीर्वादांसाठी सज्ज हो आणि इतर सर्व गोष्टींसाठी सज्ज व्हा. पुढील काही मिनिटे लक्ष देऊन ऐक, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी देत आहे. तुझ्या इच्छा, तुझे प्रेम आणि तुला हवे ते असलेले आशीर्वाद मार्गात आहेत. बाळा, निरंतर लक्षात ठेव, देवासोबत सर्व काही शक्य आहे. तुम्ही देवाकडे आला आहात तेव्हा आता काळजीमुक्त राहा. कधीकधी तुम्हाला कठीण प्रसंग असतानाही ते देव सोपे आणि सहज करेल. जे तुम्हाला अशक्य वाटत आहे ते शक्य करून देणारा देवच आहे. देव अशक्यही शक्य करणारा आहे. तेव्हा चिंतामुक्त राहा, काळजीमुक्त राहा. तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसासाठी देवाशी कृतज्ञता व्यक्त करा.
तुमची भीती विश्वासाने बदलण्यासाठी आणि कठीण काळात तुम्हाला मदत करण्यासाठी देव सतत इथे उपस्थित आहे. फक्त तुम्ही मनपूर्वक नामस्मरण करा. नामस्मरणामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. देव म्हणतात, बाळा, तुझे नातेसंबंध, आरोग्य, पैसा, आनंद सर्व काही चांगलं होत आहे. स्वामींचे आभार माना. देव तुमची काळजी घेत आहेत. त्यासाठीच आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून देव तुमच्यापर्यंत आले आहेत. भगवंत तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या इच्छा काही काळातच पूर्ण होताना तुम्हाला दिसून येतील. देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा. त्यामुळे तुम्ही देवाची दिव्य शक्ती स्वतःकडे आकर्षित कराल आणि तुमच्या आजूबाजूला असे दिव्य वलय तयार होईल जे अभेद्य असेल, जी नकारात्मक शक्ती कधीही ती भेदू शकणार नाही. त्यामुळे निरंतर देवाच्या ध्यान नाम जप केल्यामुळे तुमच्या आजूबाजूला जी दिव्य शक्ती वलय तयार होत आहे त्यासाठी ते स्वीकार करण्यासाठी देवाच्या नामात राहा. तुमच्याही आयुष्यात देवाची दिव्य शक्ती सतत कार्य करताना दिसत असेल. तुम्ही जर दिव्य ऊर्जेने परिपूर्ण स्वतःला प्राप्त करत असाल, कठीण काळातही देव तुम्हाला मदत करत आहे याचे अनुभव घेत असाल तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. कृतज्ञता व्यक्त करा की देव तुम्हाला मदत करत आहे. होय म्हणून टाईप करा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. या संदेशाला लाईक करा आणि या ऊर्जेत तुम्ही स्वतःला दिव्य प्राप्त कराल, कारण देवाची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. या दिव्य ऊर्जेत प्रवाहित होण्यासाठी तुम्हाला जास्त कष्ट करावे लागणार नाहीत, काहीही करावे लागणार नाही. फक्त मनोभावे देवाची आराधना, मनपूर्वक नामस्मरण तितके करावे लागेल. जर तुमच्या इच्छा आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचे आहेत तर देवावर विश्वास ठेवावा लागेल.
जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला भगवंताचा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत आहेत, त्यांच्या घरी देव ती दरिद्रता नष्ट करणारे आशीर्वाद पाठवत आहेत. देवाची दिव्य ऊर्जा जिथे निर्माण होते तिथे माता लक्ष्मीचाही निवास होतो. सतत त्यांचे घर सुख, संपदा आणि आनंदाने भरलेले राहते. याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला देवाला, भगवंताला, स्वामींना प्रार्थना करत आहेत की माता लक्ष्मी चिरकाल आमच्याकडे निवास करो, तर भगवंतालाही तुम्ही आळवले पाहिजे. जिथे भगवंत तिथे माता लक्ष्मीचा निवास चिरकाल होतो हे विसरू नका. ज्या घरात देवाचे, भगवंताचे स्मरण, नामस्मरण, कीर्तन, ध्यान, उपासना केली जाते तिथे कधीही कुणीही दरिद्री राहत नाही. क्लेश त्यांचे घर सोडून निघून जातात आणि त्यांच्या घरात ती भरभराट, ती सुखसंपन्नता, वैभव आणि आनंद नांदू लागतात. त्यांचे घर संपूर्ण सौख्याने परिपूर्ण होते. जेव्हा तुम्ही एक सोबत भगवंताची आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करता, स्वामींना ते आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना, जप मंत्र करू लागता, तेव्हा भगवंत स्वतः येऊन माता लक्ष्मीसोबत तुमच्या घरी प्रवेश करतात आणि तुमच्या जीवनात ते सर्व काही आनंद तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. देव निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. ती दिव्य ऊर्जा तुम्ही या क्षणालाही या संदेशातून प्राप्त करत आहात, कारण दिव्य ऊर्जेचा सतत प्रकाश तुमच्या जीवनावर येत आहे. हा संदेश तेच ऐकत आहे ज्यांच्यावर भगवंताची, स्वामींची आणि माता लक्ष्मीची कृपा आहे. ते भाग्यशाली बाळ आहे. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर मनपूर्वक स्वीकार करा. देव तुमच्या आयुष्यात चमत्कार, अद्भुत लीला करतील, कारण देव सतत तुमची काळजी घेत आहेत, तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवत आहेत. तुम्ही स्वामींचे अधिक प्रिय बाळ होऊ शकाल जर हा संदेश तुम्ही त्या खूप काही त्रासलेल्या गरजू व्यक्तींपर्यंत पाठवलात तर तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार ठराल. जे त्रासात आहेत, जे काही क्लेशात आहे त्यांच्यापर्यंत हा स्वामींचा संदेश नक्कीच जाऊ द्या. त्यांचे दुःख समाप्त होईल, त्यांच्या जीवनातून त्या काळज्या समाप्त होतील असे आशीर्वाद या संदेशातून ते प्राप्त करून त्यांच्या मनाला ते समाधान, आनंद प्राप्त होईल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. स्वामींची देवाची ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुम्ही त्यात न्हावून निघावे आणि आपले क्लेश, दुःख सगळं काही विसरून जावे यासाठीच या संदेशाची योजना देवांनी तुमच्यापर्यंत पाठवली आहे. त्याचा मनपूर्वक स्वीकार करा. होय, मी दैवी ऊर्जा स्वीकार करतो, मी भगवंताची ऊर्जा स्वीकार करतो असे टाईप करा. तुमची मनोकामना लवकरच पूर्ण करण्यात येईल. स्वामींचे, भगवंताचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात तर दैवी ऊर्जेने भरलेला हा संदेश शेवटपर्यंत धैर्याने आणि ज्यांनी कुणी ऐकलं आहे त्यांचे घरदार सुख, संपत्ती, वैभव, आनंदाने परिपूर्ण राहो. त्यांच्या जीवनातील ते कष्ट समाप्त होत, त्यांच्या यातना याच दिवशी संपून जावोत. देव त्यांच्या मागच्या सर्व काही कष्टांना समाप्त करोत, हीच स्वामी माऊली चरणी आणि भगवंताचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.